तर नमस्कार मंडळी, आजचा गणपतीचा आहे आपला दुसरा दिवस आणि आता <clears throat> आज मला पूजा करायची आहे. सो आता मी चाललो आहे दुर्वा आणायला. तर दुर्वा आणायला हा पहिला आमच्या घराजवळच असायचा, पण आता काय झालं काय माहीत, थोडा लांब आहे. सो आता जाऊया. ते आपण रस्ता बघा आमचा, वाट बघ, वाट बघा, वाट कशी आहे ती. ही बघा ही वाट. ह्या वाटेने आम्ही पहिला खूप फिरलो आहे, ये जा केलं आहे शेतीसाठी म्हणा किंवा नदीवर जाण्यासाठी. तर हीच वाट आहे ती. <clears throat> आवाज थोडा माझा खराब झाला आहे खोकला लागल्यामुळे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. आणि पुढचा जो माहोल दिसणार आहे तो गजब आहे, गजब. हे पहा, हे आमचं शेत जमीन आहे, इथे शेती केलेली आहे, भात शेती. ही पाहू शकता, ही सगळी दिसते, ही पूर्ण भात शेती आहे. आमच्या इथे कोकणामध्ये गणपतीला तिरडा आणि दुर्वा वाहिला जातो. दुर्वा तर सगळीकडेच, पण मुंबईच्या ठिकाणी असेल किंवा इतर शहराच्या ठिकाणी असेल तर दुर्वा विकत आणला जातो. पण इथे जो आहे तो दुर्वा आम्ही ताजा ताजा काढून घेऊन येतो. आणि दुर्वा कसा काढायचा असतो ना, चला तर आज तुम्हाला मी दाखवतो. अरे बापरे, गडबडलं असतं, पडलं असतं. तरी तुम्हाला एक गंमत दाखवतो. दुर्वा आणि गवत यामध्ये काही फरक दिसत नाही, पण तो फरक कसा ओळखायचा तो दाखवतो बघा आता. बाकी दुर्वा तर आपण पुढे जाणारच आहोत काढायला, पण हा बघा, हा बघा, हा दुर्वा आहे. ही जी तीन पानं आलेत वरती तेवढीच घ्यायची असतात दुर्व्यासाठी. हा दुर्वा आणि हे बघा, हे गवत आहे. सो गवत ह्या प्रकारचं असतं आणि दुर्वा जो असतो तो अशा प्रकारचा असतो. अशा प्रकारचे गवत पण असतं, पण ते खूप वेगळं असतं. ते पुढे दिसलं तर तुम्हाला दाखवेन. ही बघा, ही भात शेती. आता आपण त्या बाजूला होतो, त्या वाटेवर होतो तिकडून, तिथून येताना तुम्हाला दाखवलं होतं हा इकडला व्ह्यू. आता आपण आलो इथे. पप्पांचं म्हणणं आहे की या ठिकाणी इथे दुर्वा आहे, इथे बऱ्यापैकी दुर्वा आहे, तो दुर्वा काढून घेऊन ये, कारण इथे आहे मध्ये मध्ये कुठे ना कुठे, पण तो खूप कमी आहे, छोटा छोटा छोटा. आणि आपल्याला हवेत 21, तीन तीन कांड्या काढायच्या, त्यामधल्या 21, टोटल 21 जमा करायचे असतात. बाप्पाला आपल्याला 21च लागतं ना. हे बघा, जवळजवळ पाटाचं पाणी, पाटाचं पाणी म्हणतात, आम्ही इकडे थोडे व्हाळ म्हणतो, छोटं. मस्त वाटतं. पाय धुवून.
यातून चालताना सावकाश, कारण त्याला शेवाळ असतं. हे बघा, शेवाळ दिसतं इथे, घसरण्याची शक्यता असतं. हे बघा, हे खैर, याची लागवड खूप केली जाते आणि ह्याचं खूप डिमांड आहे. खैर म्हणजे लाल कात, पानामध्ये जो कात वापरण्यासाठी केला जातो तो कात याच्यापासून केला जातो. याचं खूप मोठं झाड असतं. हे बघा, तुम्हाला म्हटलं होतं ना, अजून एक वनस्पती अशी दुर्व्यासारखी दिसते. हे बघा, पण तो हा दुर्वा नाही आहे. हे गवत वेगळ्या प्रकारचं असतं. हे पाहू शकता, हे एक गवत आहे. ही तुम्ही फुलं पाहू शकता. ही फुलं कसली आहेत ना आणि प्रत्येकाच्या गावी याला काय म्हणतात ते कमेंट करून जरा सांगा बघू. असं म्हणतात ही फुलं विषारी असतात, काय आपल्याला पण आयडिया नाही आहे, पण घरचे म्हणतात की ही फुलं विषारी आहेत. ही फुलं कसली आहेत ना ते जरा कमेंट करून सांगा आणि तुमच्या गावी काय म्हणतात त्या फुलांना, याचा काय वापर केला जातो.